बघा, दहावीचं पहिलं चॅप्टर झालं आपलं, दुसरं चॅप्टर आहे हा. आता दुसरं चॅप्टर आहे वर्गसमीकरणे, quadratic equation, practice set 2.1. पहिला क्वेश्चन आहे, कोणतेही दोन वर्गसमीकरणे लिहा. Write any two quadratic equation. आता वर्गसमीकरणे, quadratic इक्वेशन एक लक्षात ठेवायचं, या फॉर्ममध्ये असले पाहिजे आपले. X square plus b x plus c is equal to 0. A x वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 आणि याच्यामध्ये कधीच ए हा शून्य नसतो, एवढं लक्षात असू द्या. आता इक्वेशन आहे का नाही हे केव्हा ओळखायचं? याचा जो इंडेक्स आहे, यांचा जो घातांक आहे, हा जास्तीत जास्त किती असला पाहिजे? दोन. दोनपेक्षा कमी नाही पाहिजे, जास्त नाही पाहिजे. दोनपेक्षा कमी असला किंवा जास्त असला तर समजून जायचं ते समीकरण नाही आहे. इथं आपल्याला फक्त दोन इक्वेशन लिहायचे सांगितलं, तर तुम्ही कोणचे लिहू शकता या फॉर्ममध्ये? बघा, 5 x square plus 7 x plus 2 is equal to 0, बरोबर आहे. त्यानंतर 9 x square plus 5 x plus 1 is equal to 0. Plus minus काय असेल ते येऊ शकतं. अशा पद्धतीनं कुठले दोनच इक्वेशन आपल्याला लिहायचे होते, समीकरण. नंतरचा क्वेश्चन बघा, दुसरा प्रश्न आहे, खालील समीकरणापैकी वर्ग समीकरण कोणते ते ठरवा. Decide which of the following are quadratic equation. आता तुम्हाला मी आधीच सांगितलं की या फॉर्ममध्ये पाहिजे x square plus b x plus c is equal to 0 आणि ए हा शून्य चालत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचं जे व्हेरिएबल आहे, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये चलपद म्हणतो, ते सारखं असलं पाहिजे. इथं एक्स असलं तर एक्सच पाहिजे, वाय असलं तर वाय असलं, झेड असलं झेड, जे असेल ते. मग आता पहिलं घेऊ सोल्युशन उकल. हां, पहिले गणित जसं तसं लिहून घ्या. एक्स वर्ग अधिक 5 एक्स वजा 2 बरोबर 0. Comparing with x square plus b x plus c is equal to 0. मराठीमध्ये तेच, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 सोबत तुलना करून. आता तुम्ही काय करायचं, हे वाक्य प्रत्येक वेळेस टाकायचं. मी एकदा टाकलं, आता परत टाकणार नाही. प्रत्येक एक्झाम्पलमध्ये आलं पाहिजे. आता ऑलरेडी त्या फॉर्ममध्ये आहे, कोणतंच पद कुठं न्यायची आवश्यकता नाही आहे, बरोबर आहे. एक्स वर्ग अधिक 5 एक्स वजा 2 बरोबर 0. आता वर्ग समीकरण आहे का नाही, quadratic इक्वेशन आहे का नाही? तर पहिला मुद्दा काय, याचा जो इंडायसेस आहे, याचा जो घातांक आहे, हा दोन पाहिजे, दोनपेक्षा कमी नाही पाहिजे, जास्त नाही पाहिजे आणि हे जे व्हेरिएबल आहे, चलपद आहे, हे सारखं पाहिजे. आता इथं सर्व सारखं आहे म्हणून हे काय आहे? वर्ग समीकरण आहे. मग this equations Only one variable x and highest index is 2. म्हणून this is quadratic equation. तेच मराठीमध्ये दिलेल्या समीकरणाचा घातांक हा 2 आहे व x हे एकच चलपद आहे, म्हणून दिलेले समीकरण हे वर्ग समीकरण आहे. अशा पद्धतीचं आपलं वाक्य लिहायचं. त्याच्यानंतर बघा, घेऊ सोल्युशन बुकलमध्ये वायचा वर्ग बरोबर 5y वजा 10. काय करायचं? Comparing with x square plus b x plus c is equal to 0. मग आता हे या फॉर्ममध्ये आणलं. बघा, हा वायचा वर्ग 5y डाव्या साईडला पाहिजे, मग अधिकचे काय होतील? वजा. 10 इकडे आणले बरोबर चिन्हाच्या डाव्या साईडला, तर वजाचे काय होतील? अधिक, बरोबर 0 झालं. आता मुद्दा काय आहे? याचा घातांक 2 पाहिजे आहे, व्हेरिएबल सारखं पाहिजे आहे, म्हणजेच हे इक्वेशन वर्ग समीकरण आहे, वर्ग समीकरण आहे. वाक्य वगैरे तुम्हीच टाकजा. त्याच्यानंतर बघा, सोल्युशन बुकलमध्ये नंतरचं एक्झाम्पल घेतलं आपण. काय? वायचा वर्ग अधिक 1 भागीला वाय बरोबर 2 आहे. Y square plus 1 upon y is equal to 2. आता हा डिनॉमिनेटर छेदामधला वाय आपल्याला काय करायचा आहे? गमवायचा आहे, म्हणजे कॅन्सल करायचा आहे. मग गमवायचा आहे म्हणजे काय करावं लागेल? समीकरणाच्या सर्व बाजूला काय करावं लागेल आपल्याला? वायनं गुणावं लागेल. Multiplication both sides by y. समीकरणाच्या दोन्ही बाजूस वायने गुणून. आता वायनं गुणलं, वाय गुणेला वायचा वर्ग अधिक वाय गुणेला 1 भागीला वाय बरोबर वाय गुणेला 2. काय होईल? इथं काही नाही म्हणजे 1 असतो. हा वाय जसा तसा, 2 आणि 1 किती? 3. यांची बेरीज होते. इथं एक नियम यूज केलेला आहे बघा, A raise to the power m into a raise to the power n is equal to a raise to the power m plus n. हा घातांकाचा एक नियम इथं यूज केलेला आहे. एचा घातांक यम गुणिला एचा घातांक एन बरोबर एचा घातांक यम अधिक एन. म्हणजे हा ए, हा ए, हा एम, हा एन, यम अधिक एन म्हणजे दोन आणि एक तीन, एक आणि दोन तीन. आणि हा वाय वाय काय झाला? कॅन्सल. इथं फक्त एक, दोन गुणिला वाय दोन वाय. आता हे कम्पेरिंग केले आपण, comparing with x square plus b x plus c is equal to 0. तर काय होईल? वाय क्यूब, दोन वाय इकडे आणले, अधिकचे वजा झाले, अधिक एक बरोबर शून्य. मग आहे का नाही? कारण आपली अट काय आहे की याचा घातांक जो आहे हा जास्तीत जास्त दोनच पाहिजे, आपले दोनपेक्षा कमी नाही पाहिजे आणि जास्त नाही पाहिजे. मग इथं किती आहे? तीन आहे. म्हणजेच हे वर्ग समीकरण नाही, quadratic equation नाही. बरं, बघा नंतरचं एक्झाम्पल सोल्युशन मध्ये जसं आहे तसं लिहायचं. लिहून घेऊ पहिले. एक्स अधिक एक भागिला एक्स बरोबर वजा दोन. मगाच्यासारखं जसा वाय कॅन्सल, आता इथे छेदामध्ये डिनॉमिनेटरमध्ये एक्स आहे, एक्स कॅन्सल करायचा आहे तर समीकरणाच्या दोन्ही बाजूस आता कितीनं गुणाला काय ना एक्सनं, एक्सने गुणून, multiplication both side by x. मग काय होईल? एक्स गुणिला एक्स अधिक एक्स गुणिला एक भागिला एक्स बरोबर एक्स गुणिला वजा दोन. तर काय होईल? हे झाले कॅन्सल, एक्स एक एक, एक्स गुणिला एक्स एक्सचा वर्ग. तुम्हाला सांगितलं इथं सुद्धा तोच फॉर्म्युला, काही नाही म्हणजे इथे एक असतो, इथे एक असतो. काय ते a raise to the power m into a raise to the power n is equal to a raise to the power m plus n. हा ए, हा ए, हा एम, हा एन. हां, याच्या आधीच्याच गणितात इथं एक बरोबर मायनस टू एक्स. मग आता comparing with x square plus b x plus c is equal to 0 याच्यासोबत मग व्यवस्थित करून घ्यायचं. एक्सचा वर्ग, दोन एक्स इकडे आणला, वजाचा काय होईल? अधिक. अधिक एक जिथं आहे तिथं आहे. मग आता इथं काय आहे? जास्तीत जास्त दोन आहे, व्हेरिएबल पण एक आहे. याचाच अर्थ काय की हे quadratic इक्वेशन आहे, वर्ग समीकरण आहे. दुसरं बघा, मग आता काय करू? सोल्युशन उकलमध्ये जसं तसं एम न आधी या ब्रॅकेटला गुणायचं. बघा कसं, एम गुणेला एम वजा पाच, त्यानंतर कशा चिन्ह आहे? अधिकचं. आता दोन न दुसऱ्या ब्रॅकेटला एम वजा पाच बरोबर शून्य. बघा, एम न पहिले या ब्रॅकेटला गुणलं म्हणजे लिहिलं, हे अधिकचं चिन्ह आहे म्हणून अधिकचं दिलं. आता दोन या ब्रॅकेटला पूर्ण झालं. मग आता याची फोड बघा, एम न आता यातल्या प्रत्येक पदाला गुणायचं, एम गुणेला एम वजा एम गुणिला पाच इकडे 2 गुणिला एम वजा 2 गुणिला 5 बरोबर 0. मग एम गुणिला एम, एमचा वर्ग, 5 गुणिला एम, 5 एम, 2 गुणिला एम, 2 एम, बे पंच 10 बरोबर 0. मग व्यवस्थित एम स्क्वेअर. आता वजा 5 एम मधून अधिक 2 एम गेले, राहिले वजा 3 एम वजा 10 बरोबर 0. बरोबर आहे. आता हे कम्पेरिंग आपण केलं नाही, करायला पाहिजे होतं, पण जाऊ दे, आता ऑलरेडी त्या फॉर्ममध्ये आहे ते. तर आता इथं काय जास्तीत जास्त घातांक 2 आहे, व्हेरिएबल एकच आहे, म्हणजे वर्ग समीकरण आहे, quadratic equation आहे. त्याच्यानंतर 6 नंबरचं बघा, गणित जसं आहे तसं लिहून घ्यायचा. हां, मग आता सोडवलं, लिहून घेऊ. M cube plus 3m square minus 2 is equal to 3m cube. Comparing with ax square plus bx plus c is equal to 0. आता काय होईल रे, हा m cube इकडे आणला, अधिकचा काय होईल वजा, बाकी 3m चा वर्ग वजा 2 बरोबर 0. आता इथं काही नाही म्हणजे एक असते, 3 मधून 1 गेले 2 राहिले, परंतु मोठ्या संख्येचं चिन्ह 2m cube plus 3m square minus 2 is equal to 0. आता बघा इथं घातांक किती आला 3. व्हेरिएबल जरी एक असलं परंतु त्याचा इंडेक्स आहे, इंडायसेस आहे, त्याचा जो घातांक आहे तो 3 आहे, आपल्याला 3 नको आहे, म्हणून हे वर्ग समीकरण quadratic equation नाही. बघा तिसरा प्रश्न आहे, खालील समीकरणे x वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 या रूपात लिहा किंवा स्वरूपात लिहा, प्रत्येकातील ABC यांच्या किमती ठरवा. Write the equation, following equations in the form of x square plus bx plus c is equal to 0, then write the values of ABC. आता पहिला क्वेश्चन आहे, सोल्युशन मध्ये गणित जसं आहे तसं लिहायचं. पहिले 2y is equal to 10 minus y square. आता comparing with x square plus bx plus c is equal to 0. वरील समीकरणाची तुलना x वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 सोबत करून. आता मग यासोबत आपण तुलना केली, मग या फॉर्ममध्ये आणायचं तर काय हे पाहिजे बरोबर डाव्या साईडला आपल्याला. मग काय होईल, हा वायचा वर्ग वजा आहे, डाव्या साईडला आणला तर वजाचा काय होईल अधिक 1 नंबरला, 2y जिथं आहे तिथं त्याचा काही बदल करायची आवश्यकता नाही. 10 डाव्या साईडला आणला अधिकच्या वजा बरोबर 0. मग ABCच्या किमता, आता इथं ए आहे, एची व्हॅल्यू, मग ए बरोबर इथं काय रे 1, इथं असते बीची, बी बरोबर काय आहे 2, आणि इथं असते सी, सी बरोबर काय आहे वजा 10. अशा पद्धतीनं दुसरं बघा सोल्युशन मध्ये गणित जसं आहे तसं लिहायचं.
X minus one bracket square is equal to two x plus three. आता इथं बघा, ए वजा बी हा फॉर्म्युला यूज केला. ए वजा बी त्याचा वर्ग, त्याचा वर्ग काय होते? ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बीचा वर्ग. मग इथं ए बरोबर काय आपला? एक्स. आणि बी बरोबर काय? एक. बी बरोबर काय? एक आहे. मग या फॉर्ममध्ये जर यूज केलं, एचा वर्ग म्हणजे एकचा वर्ग वजा दोन गुणिला ए म्हणजे एक्स आणि बी म्हणजे एक अधिक बीचा वर्ग म्हणजे एकचा वर्ग. मग सोडवलं, एकचा वर्ग वजा दोन एक्स अधिक एक. बघा, एचा वर्ग म्हणजे एकचा वर्ग वजा दोन ए म्हणजे एक्स गुणिला बी म्हणजे एक अधिक बीचा म्हणजे एकचा वर्ग बरोबर दोन एक्स अधिक तीन. याची फोड इथं दिली मी करून. हा, एक्स स्क्वेअर मायनस टू बे एक बे आणि हा एक्स अधिक एकचा वर्ग एक, दोन एक्स अधिक तीन. आता हे काय करू आपण? कम्पेरिंग, बरोबर आहे. Comparing with x square plus b x plus c is equal to zero. तर काय होईल? एकचा वर्ग वजा दोन एक्स. आता ते दोन एक्स डाव्या साईडला आणले, अधिकचे काय होतील? वजा. हा अधिक एक, तीन आणले वजा, बरोबर शून्य. काय होईल? एकचा वर्ग वजा वजा अधिक, परंतु चिन्ह वजाचं आणि वजा दोन बरोबर शून्य. तीन मधून एक गेलं, दोन राहिले, मोठ्या संख्येत चिन्ह. हे वजा वजा अधिक, चिन्ह वजाचं. मग इथं ए बरोबर एक, बी बरोबर काय? वजा चार आणि सी बरोबर काय रे? वजा दोन. अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचे आहे. कसं जे फॉर्म्युले देतो ते तिथंच तुम्ही काय करत जा, पाठ करत जा पटकन. हा. त्याच्यानंतरचं बघा तिसरं, त्यांनी जसं आहे तसं लिहिलं उकलमध्ये, एकचा वर्ग अधिक पाच एक्स बरोबर वजा in bracket three minus x. हां, काय करू पहिले? आता सॉल्व करू. सॉल्व म्हणजे कसं बघा, एकचा वर्ग अधिक पाच एक्स. आता हा कंस सोडवला तर हे अधिक आहे तर काय होईल? वजा तीन. आणि एक्स वजा आहे तर वजा वजा काय होईल? अधिक एक्स. आता काय करा? कम्पेरिंग विथ ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. यासोबत केलं, काय होईल? एक्सचा वर्ग अधिक 5x, हा एक एक्स इकडे आणला, अधिकचा काय होईल वजा, तीनही इकडे आणले, वजाचे काय होतील अधिक, बरोबर 0. एकचा वर्ग, आता इथं काही नाही म्हणजे एक असतो, पाचमधून एक गेला 4 एक्स अधिक 3 बरोबर 0. इथं असतो ए, इथं असतो बी, इथं असतो सी. ए बरोबर एक आहे, काही नाही म्हणजे बी बरोबर 4 आहे, सी बरोबर 3 आहे. अशा पद्धतीचे आपले पहिले तीन क्वेश्चन म्हणजे झालेले आहे. बघा, नंतरचं सोल्युशन उकलमध्ये गणित जसं आहे लिहायचं. तीन एमचा वर्ग बरोबर दोन एमचा वर्ग वजा 9, याची तुलना करा. वरील समीकरणाची तुलना एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 सोबत करू. तुम्ही आता comparing with x square plus b x. मग आता या फॉर्ममध्ये आणलं हे तीन एमचा वर्ग, दोन एमचा वर्ग इकडे आणला, अधिकचा काय झाला वजा, बरोबर आहे. त्याच्यानंतर बी एक्स, बी एक्स काही नाही, मग आपण शून्य एम घेऊ आणि हे 9 इकडे आणले, वजाचे काय झाले अधिक, बरोबर 0. हां, तीनमधून दोन गेले एक राहिला, तो काही आपण देत नसतो, पण एमचा वर्ग अधिक शून्य, मधातलं पद काही नाही म्हणजे शून्य घेतलं. मग आता इथं ए बरोबर काय आहे एक, बी बरोबर काय आहे शून्य, सी बरोबर काय आहे 9. त्याच्यानंतर गणित जसं आहे तसं लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या स्वरूपात लिहायचं. मग आता पहिले काय करू आपण, सोल्युशन उकलमध्ये गणित जसं आहे तसं लिहून घ्या. पी गुणिला तीन अधिक सहा पी बरोबर वजा पाच. पीनं तीनला गुणलं तर काय येईल, पी गुणिला तीन अधिक पी गुणिला सहा पी. हां, दोन्ही पदाला म्हणजे या पीनं आतल्या दोन्ही पदाला गुणायचं आहे. तर तीन पी सहा एक सहा, पीचा वर्ग बरोबर वजा पाच. आता हे या स्वरूपात लिहा, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0, वाक्य पण लिहायचं. मग या स्वरूपात लिहिलं तर सहा पीचा वर्ग पहिले, आता हे इच्छा इथं आहे म्हणून यांचं चिन्ह बदलणार नाही. हां, अधिक तीन पी, फक्त हे पाचच डाव्या साईडला आणले तर वजाचे काय होतील अधिक. मग आपल्याला माहिती आहे एच्या ठिकाणी आहे सहा, बीच्या ठिकाणी आहे तीन आणि सीच्या ठिकाणी किती आहे पाच. अशा पद्धतीनं ए बी सीच्या किमता निघाल्या. त्यानंतर गणित जसं आहे तसं लिहून घेऊ. एकचा वर्ग वजा नऊ बरोबर 13. Comparing with a x square plus b x plus c is equal to 0. काय होईल, एकचा वर्ग आता बीचं पद नाही, आपण शून्य एक्स घेऊ. हां, त्याच्यानंतर वजा 13 डाव्या साईडला आणले, अधिकचे काय झाले? वजा, बरोबर शून्य. एकचा वर्ग अधिक शून्य, वजा वजा अधिक, परंतु चिन्ह वजाचं. 9 3 12, 1 2, हातचाला 1 आणि 1 2, बरोबर शून्य. मग एच्या ठिकाणी काय नाही म्हणजे एक आहे, बीच्या ठिकाणी इथं काय शून्य आणि सी काय वजा आहे म्हणून वजा 22. अशा पद्धतीनं हा क्वेश्चन आपला इथं संपला.